महाराष्ट्राच्या बजेट सेशनचा पहिला दिवस. काल सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. ती प्रेस कॉन्फरन्स बघत असताना आमच्या सगळ्या गोष्टी कशा चांगल्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत होता. पण कालच एका ओबीसी नेत्या व देशाच्या मंत्री त्यांची मुलगी जेव्हा त्यांच्याच भागामध्ये बाहेर गेली होती, त्या मुलीवरच काही मुलांनी त्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आणि अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये असताना कालची जर पत्रकार परिषद बघितली तर त्याच्यामध्ये गमती जमती जास्त होत्या. त्याच्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर इथं नेत्याचा मुलगा बँकॉकला, आता बँकॉकला कशाला जात होता हे माहीत नाही, पण जात असताना अख्खं विमान, प्रायव्हेट विमान हे परत बोलवण्याची ताकद एका माजी मंत्र्यामध्ये त्या ठिकाणी होती. त्यासाठी केंद्रापासून राज्यातले सर्व नेते प्रयत्न करत होते. पण बीडमध्ये देशमुख परिवार, परभणी सूर्यवंशी परिवार व सामान्य लोक जे न्यायासाठी गेले दोन तीन महिने प्रयत्न करत आहेत, दुर्दैवाने त्यांना या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत न्याय कुठेही मिळालेला नाही. अशी आजची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. पण काल पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं काही चांगलं आहे असं त्यांनी कुठेतरी सांगितलं होतं. नैतिकता नसणारं हे अनैतिक सरकार त्या ठिकाणी आहे. काल आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना एच एस आर या नंबर प्लेटबद्दल ते बोलत होते. दुर्दैव असं मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटी मातवी नाही तर खोटी माहिती अधिकाऱ्यांकडनं त्या ठिकाणी दिली जाते. काल ते बोलत असताना त्यांनी सांगितलं महाराष्ट्राची जी नंबर प्लेट आहे एच एस आर, ती जी नंबर प्लेट लावण्याचा जो खर्च आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे. खरं तर बोलायचं झालं तर त्यांना खोटी माहिती मिळाल्यामुळे काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी खोटं सांगितलं. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गुजरात गुजरातचं हे जी आर आहे. आता गुजराती मला कळत नाही, पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना गुजराती मात्र खूप चांगल्या पद्धतीने कळत असेल, कारण गुजरातचा त्यांचा रोजचा संबंध तिथं आहे. गुजरातमध्ये मोटरसायकलला सगळा खर्च धरून एकशे साठ रुपये त्या ठिकाणी एका नंबर प्लेटला घेतले जातात.
आता एकशे साठ रुपये गुजरातला घेतले जातात आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तोच खर्च हा त्या ठिकाणी साडेचारशे रुपये पर नंबर प्लेट आहे. त्यांनी सांगितलं जीएसटी वगैरे धरून साडेचारशे, जीएसटी ऐंशी रुपये वेगळा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाचशे एकतीस रुपये हे एका मोटरसायकलच्या नंबर प्लेटला घेतल्या जाईल. हे फक्त मोटरसायकल आहे, गाड्या वगैरे तो वेगळा. ही जी कंपनी आहे एफ टी ए, ही गुजरातची कंपनी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरातचीच कंपनी आपल्याला साडेपाचशे रुपयाला नंबर प्लेट देते आणि एफ टी ए कंपनी गुजरातमध्ये एकशे साठ रुपयाला देते. त्याचा अर्थ सामान्य लोकांच्या खिशातून ही गुजरातची कंपनी सरकारच्या मदतीने दोन हजार कोटी रुपये अतिरिक्त त्यांच्या खिशामध्ये त्या ठिकाणी घालणार आहे. कंपनीच्या खिशात चाललेत का मंत्र्याच्या खिशात, हे कुठेतरी त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे. काल पत्रकार परिषद बघितली तर ते म्हणाले की आमच्यात कुठेही काही चुकीचं नाही, आम्ही कुरघोड्या करत नाही. खरं तर फेविकॉलच्या जोड आहे या सरकारमध्ये असं कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं मी कुठेही स्थगिती दिली नाही, मी कुठेही कुठल्या विभागामध्ये त्या ठिकाणी हस्तक्षेप घेतला नाही. मग मला देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायचंय की मग एस टी बस भाड्या भाडेतत्वावर देण्याचे दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार ज्याच्यामध्ये झाला, जो मुद्दा आम्ही काढला होता, त्याच्यावर तुम्ही स्थगिती का आणली, हे कुठेतरी त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे लोकांना. ठाण्याची खाडी सुशोभीकरणासाठी ज्याचा बेसिक खर्च तेराशे कोटी होता पण काम दिलं होतं सव्वीसशे कोटी, हे का तुम्ही त्या ठिकाणी स्थगित केलं, हे लोकांना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे. शेतमाल खरेदी गैरव्यवहार जो झाला, आत्ताचे मंत्री जे भाजपचे नेते आहेत, आधीचे मंत्री हे शिंदे साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते, आत्ताचे नेते जी आर मध्ये लिहित आहेत, याच्या आधी गैरव्यवहार झाल्यामुळे आम्ही जी आर त्या ठिकाणी बदलत आहोत, हे कुठेतरी सांगण्याची आज तिकडे जरूरत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये चौदाशे कोटीचे टेंडर हे परत एकदा त्या ठिकाणी लक्ष घालून त्याच्यामध्ये चौकशी ही या सरकारने लावलेली आहे. त्याच्याचबरोबर इतरही आपण ओएसडी नेमणूकच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकशे पंचवीस पैकी एकशे नऊ ओएसडी नियुक्त केले आणि बाकीचे सोळा सोळा ओएसडी जे होते ते कुठेतरी सेटर होते, सेटिंग करायचे असं त्यांनी सांगितलं. जर देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की सोळा सेटिंग करणारे तिथं ओएसडी होते, ते ओएसडी कोणाचे होते हे तिथं सरकारला लोकांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि जर तुम्हाला माहिती हे सेटिंग करणारे ओएसडी होते मग त्यांच्यावर आतापर्यंत तुम्ही कारवाई का केली नाही? पण विषय एवढाच आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या ज्या कारवाई केल्या, नाही या सरकारने ज्या ज्या गोष्टीची स्थगिती दिली त्याच्यामध्ये फक्त शिंदे साहेबांचे विभाग आणि अजितदादांचे विभाग त्याच्यामध्ये होते. पण त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचंय मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आम्ही जे मुद्दे काढले होते, ज्याच्यामध्ये पन्नास साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला, हे आम्ही सातत्याने बोलत होतो. त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी घेतलेत, फक्त मित्र पक्षाचे घेतलेत, काही भाजपच्या नेत्यांचे सुद्धा मुद्दे याच्यामध्ये आहे. मी सर्व पत्रकारांसाठी ही कॉपी या ठिकाणी ठेवतो, इतरही कॉपी याच्यामध्ये सगळे मुद्दे आहेत, ते कुठेतरी तिथं सांगण्याची आज जरूरत आहे असं मला वाटतं.